पिंडकेपारटोली आबादी जागेवर असलेल्या शिल्लक कुटुंबांचाही तात्काळ पुनर्वसन करावा अशा मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर करण्यात आले आहे. भंडारा तालुक्यातील पिंडकेपार गावाचे पुनर्वसन बेला येथे महेंद्र कॉलेजच्या मागे झालेले आहे. पिंडकेपारटोली धारकांना 1962मध्ये मिळालेले प्लॉटप्रमाणे दिनांक 1 जुलै 2025ला भूखंड वाटप झालेले आहे. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारे करण्यात आलेले पिंडकेपार टोलीच्या JMRमध्ये एकूण 40 कुटुंबांना नमुना 8 अ नुसार अतिक्रमणधारक किंवा आबादी दाखविण्यात आलेला आहे. मात्र या प्रक्रिया आधी जेव्हा पिंडकेपारच्या मोजणी नमुना 8 अ नुसार झाली होती, तेव्हा आबादीमधील सर्व कुटुंबांना त्या मोजणीमध्ये समाविष्ट होते. ती यादी जाहीरसुद्धा झाली होती. म्हणून यादीतील 40 आबादी कुटुंबधारकांना त्यांच्या घराचा मोबदला आणि त्यांच्या पुनर्वसन लवकरात लवकर करण्यात यावे आणि 9 किरायदार कुटुंबांना सुद्धा भूखंड देऊन त्यांना पण पुनर्वसन करण्यात यावा. याकरिता दिनांक 17 जुलै रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे, सरपंच रुपेश आतिलकर, राकेश तांबुलकर आणि आबादी कुटुंबधारक यांच्यासह जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन देण्यात आले.